तरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी वापरलेल्या शब्दाबद्दल केली दिलगिरी व्यक्त मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल झालेत त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये आई बहिणी तुम्हालाही आहेत आणि त्यांना मारलं तर कसं होईल असं भाष्य केलं होतं या शब्दांना आज अधिवेशनामध्ये मांडण्यात आला आणि मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या शब्दाचा निषेध केला होता यावरून आज मनोज जरांगे पाटील यांनी मी अणावधनाने बोललो असेल त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो अशा शब्दात माफी मागितली ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज पाटील साहेब कालपर्यंत तुम्ही ऑपरेशन केलं काल ऑपरेशन सोडला कशी आहे काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस झाला असल्यामुळे आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली व्यवस्थित आणखी राहा म्हणते दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं ओपरेशन संपवलं काय झालं तर संभ्रमाबद्दल काय सांगाल होता मी फडणवीस साहेबांची किमा होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत तर शांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात हो पण देणार नाही त्यांचा डाव हनून पाडणार आणि शांततेत आंदोलन कायम स्वरूपी सगळ्या शोरांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही फडणवीसांवर आरोप करता मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी त्यांना तुम्ही शिवराळ भाषा वापरली तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावरती छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारलंय तिथं आणि त्याचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का तर आता छत्रपतीचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ते शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा अन्न नव्हतं माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या ते विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य येतात तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असतील तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिर पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार म्हणल्यावर त्यांनी तिथं घेतलाय म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतो आणि मग तर तिथं मला मी मागासारखं नाराज आहे बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी शकत नाही हटणार नाही त्यांच्या काय चौकशी त्यांनी त्या बिंदास्त कराव्यात चालून द्यावं त्यांनी त्याच्याबद्दल काय त्यांनी ते बाकीचं बिंदास्त चालून द्यावं यंत्रणा त्यांच्या कशा चालवायच्या काय करायचे काय धाक दाखवायचे मी माझ्या मराठा समाजसाठी आयुष्यभर जेलला सडायला तयारी आणि लढायला पण तयारी मी ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयी चांपल भजन घेतात ते शकत नाही मात्र हे खरे काय बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं त्या कुशणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आय बहिणीला मानतो म्हणल्याच्यानंतर त्यांनी तो विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतला तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललं असत सरकारला म्हणलं असत तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्यानंतर जाणवधना माझे कोणालाच मी ती शब्द मागे घेतो दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्याच सोयीचा आम्ही एक इंच सुद्धा हटत ओके